हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. तर रुद्राची आत्ताच एक कॉम्पिटिशन झाली होती, सिंगिंग कॉम्पिटिशन, आणि त्याच्यामध्ये त्याला पहिलं बक्षीस मिळालं. हे तर सगळ्यांनी बघितलं असेल, ज्यांनी ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांनी. तर आता लगेचच त्याची दुसरी कॉम्पिटिशन आहे. तर सहा तारखेला, सहा मार्चला त्याची स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन आहे. तर त्याच्यासाठी मी फ the fox and grapes he story घेतली होती. आता ही स्टोरी इतकी मोठी आहे ना की जास्त लहान पण नाही आहे आणि त्याच्या वयानुसार त्याला हे एवढी मोठी स्टोरी येणं ना शक्य नव्हतं. त्यामुळे मी दोन तास तीन तास वेस्ट करून सगळ्या स्टोरीमधून एक एक वाक्य घेऊन जो कट करता येतं आहे तेवढं कट करून, स्किप करून स्टोरी कशी कन्वर्ट करता येईल हे बघून अगदी मी त्याला मोजक्याच वर्डमध्ये स्टोरी कन्वर्ट करून घेतलेली आहे. तरीसुद्धा भरपूर मोठी आहे, दहा बारा लाईन आहे. दहा बारा लाईन म्हणजे काही कमी नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये गुड मॉर्निंग आणि माय नेम ते वेगळंच आहे. त्या सगळ्या लाईन धरल्या ना तर पंधरा सोळा लाईनी होतील. आता पंधरा सोळा लाईनी पाठ करणं एवढ्या लहान मुलांना शक्य नसतं खरं तर. पण तो खूप म्हणजे त्याचं डोकं आम्हालाच कळत नाही. त्याला एकदा जरी सांगितलं ना तर तो दुसऱ्या टायमिंगला सेमच बोलतो. मग मला कळतच नाही की आमच्या दोघांची मेमरी इतकी फास्ट किंवा नाही आहे किंवा आम्ही पटकन एवढं कॅप्चरसुद्धा नाही करू शकत जेवढं तो पटकन करू शकतो. आम्ही दोघं पण काही एवढे जास्त हे हुशार नाही आहोत. पण त्याचं माहीत नाही कसं काय त्याची मेमरी एवढी फास्ट चालते. एकदा सांगितलं ना तर त्याच्या लक्षात राहतं. त्याची टीचरसुद्धा त्याचं कौतुक करते की त्याला दुसऱ्या वेळेस सांगावंच नाही लागत असं त्याचं टीचर म्हणतात. तर काय माहीत नाही हे कसं काय शक्य आहे, पण आता तर आहे. आता पुढचं पुढं तर त्याला पर्सनली ड्रॉइंगमध्ये किंवा कलरिंगमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे. तर साईडला तो कलरच करत बसला होता. ते बुक त्याला त्याच्या काकीनी दिलं आहे. तर आजच्या आपण ना कोणती स्टोरी किती व्यवस्थित पाठ करून बोलतोय त्याच्यापेक्षा ती आपण परफॉर्म कसा करतोय ह्यालासुद्धा जास्त महत्त्व आहे. आणि त्यासाठीच आम्ही इथं फॉक्स आणि ग्रेप्स बनवतोय. तर ह्याचं सगळं श्रेय त्याच्या काकीला जातं. त्यांनीच हे ड्रॉइंग म्हणजे काढून दिलेलं आहे फॉक्स आणि ग्रेप्स. त्याला कलरसुद्धा त्यांनीच केला आहे. मी आता फक्त ते त्याच्या आकाराचं कट करून मला हातात त्याला पकडण्यासाठी तयार करायचं आहे. तर हे काम साधं सोपं होतं, पण काढणं ते चित्र तसं येणं खूप गरजेचं असतं आणि तसं त्याच्या काकीने काढलं आहे. त्यांचं इतकं स्किल आहे ना त्याच्यामध्ये, अगदी पाचच मिनटात त्यांनी हा फॉक्स आणि ग्रेप्स काढला. मी तर बघतच राहिले की कसं काय इतकं पटकन एवढं कोणी छान काढू शकतं. तर फायनली बघा आता व्यवस्थित एक कट करून झालं होतं. इतकं भारी दिसतंय ना, रिअल फॉक्स आणि रिअल ग्रेप्स वाटते, बिलकुलसुद्धा असं वाटत नव्हतं मला. माझ्या आमच्यात तसं सगळ्यांना ड्रॉइंगचा नाद आहे, पण इतकं छान मी नसते करू शकले. मलासुद्धा खूप ड्रॉइंगचा नाद आहे. तर बघा फायनली मी तर तयार केलं. त्याला हातामध्ये पकडायचं आहे ग्रेप्स आणि फॉक्स, त्यामुळे.
आणि हे आहे त्याची स्टोरी, बघू शकता किती मोठी स्टोरी आहे, जास्त पण छोटी नाही आहे, एवढी मोठी आपल्यासुद्धा लक्षात राहणं पॉसिबल नसतं, पण त्याच्या लक्षात काय माहीत कसं काय लगेचच राहती. आम्ही तर बघतच बसतो त्याच्याकडे, काय कोणी इतकं कसं काय बोलू शकतं व्यवस्थित. तर आता मी वरती ठेवून देणार आहे, कारण की तो कधी खराब करेल ना काय सांगता येत नाही. तर ना स्टोरीचं कसं होतं, टीचरने सांगितलं होतं तुम्ही हिंदी, इंग्लिश, गुजराती तिन्ही लँग्वेजमध्ये कोणतीही लँग्वेज सिलेक्ट करू शकता असं त्यांनी सांगितलं होतं. तर आम्ही सिलेक्ट केली होती ती हिंदी लँग्वेज, कारण की रुद्रला हिंदीमध्ये जास्त, तो घरात पण हिंदीच बोलतो, मराठी क्वचित शब्द बोलतो किंवा त्याला सांग सारखं दटवावं लागतं की बाबा मराठी बोल, बाबा मराठी बोल, आपली मातृभाषा मराठी आहे, मराठी बोल, तरी माहीत नाही तो कसा काय त्याला हिंदीच येतं आहे. तर लहानपणापासून ना आपण ज्या जिथे राहतो त्याचाच खरं तर आपल्यावरती परिणाम होतो बरं का. त्यामुळे तर ही मागची तुम्ही बघितलं होतं कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी कट केल्या होत्या आणि आतून डबल शिलाई केली होती. तर कस्टमर ना कधी कधी इतका वैताग देतात ना, हे मी त्यांना नेऊन नेऊन दिलं म्हणजे त्याच नाही आल्या होत्या, दिलं आणि घरी घेऊन गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की मॅक्सीला बाहीला डबल फोल्ड कर. आता मॅक्शांच्या गाऊनच्या बाह्या तशाच असतात सिंगल, कारण की कॉटनचे कपडे असतात त्याचे काही धागे दोरे निघत नाही, त्यामुळे त्या बाह्या तशाच असतात. तर त्यांनी माझं इतकं डोकं फिरवलं ना, मला डबल काम करायला लावलं आणि बाही डबल पुन्हा मला फोल्ड करा, थोडी खोला नंतर ते फोल्ड करा. तर मॅक्सीची बाही अशीच असते, पण त्यांना सांगितलं अशीच बाही असते अशीच, पण त्या काय ऐकायला तयार नव्हत्या, त्यांना ते डबल फोल्डच पाहिजे होतं. तर पुन्हा मी त्या बाही डबल फोल्ड करत बसले. आता दुसऱ्या धाग्यानं पण करू शकत नाही, आता बाहीचं काम काय जास्त नाही, अगदी दोन मिनिटाचं काम होतं, पण त्याला पण धागा बदला, हे करा ते करा, त्यामुळे उशीर होऊन जातो. तर मला हे आज काम करायचं होतं आणि त्यात माझी तब्येत आज इतकी जास्त खराब आहे, मला बोलतासुद्धा येत नव्हतं, नाकातून तर पाणी गळत होतं, मी रुमालच लावून बसले होते नाकाला, रुमाल बाजूला जरी केला तर नाकातनं पाणी खाली गळत होतं, जास्त त्रास होत होता मला आज सर्दीचा. तर रुद्राच्या टीचरनं जसं सांगितलं की हिंदीमध्ये चालेल, हिंदीमध्ये रुद्र खूप जास्त प्र प्रकारे एक्सप्लेन करतो, कारण की तो एकदा जरी हिंदीची कोणतं त्यानं मोबाईलवरती कार्टून बघितलं ते पूर्ण कार्टून त्याच्या जसंच्या तसं ध्यानात राहतं आणि पुन्हा मला ऐकवतो. तर हिंदीमध्ये खूप छान तो एक्सप्लेन करू शकला असता त्याची स्टोरी, पण आम्ही इंग इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट केली, कारण की इंग्लिश थोडं अवघड जातं, थोडं टफ जातं. हिंदीमध्ये आपली भाषा असते, आपण समजावून स्टोरी सांगू शकतो. आणि रुद्राचं कसं झालं आहे माहिती आहे, मी माझी डिलिव्हरी झाल्याच्या नंतर कोरोनाच्या ह्याच्यामध्ये माझी डिलिव्हरी झाली होती, त्यामुळे मग मी तर बघा मला खोकल्या खोकल्याची सुद्धा खूप उबळ येत होती आज आणि सर्दीसुद्धा खूप, तरी मी तसंच करते. तर रुद्राचं झालाच होतं, सहा महिन्याचं झाल्यानंतर मी इकडं आले होते यांच्यासोबत आणि त्यात असं झालं की एकलकोंडी पडला तो घरामध्ये, मी आणि तो.
त्याचे काका होते आमच्याजवळ थोडे दिवस, नंतर त्याचे पप्पा पण असायचे, पण तो इकडे राहिल्यामुळं आम्ही तिकडे पहिल्यांदा बडोद्याला राहत होतो आणि तिथं जास्त मराठी लोकं नव्हतीच. आमच्या तर पूर्ण त्या गल्लीमध्ये किंवा कॉलनीमध्ये मराठी कोणीच नव्हतं, आम्ही एकटेच होतो. त्यामुळे झालं असं की त्याला सगळ्यांचा हिंदी, शेजापाजारी सगळे हिंदीतून बोलायचे. आणि सहा महिन्याचा असतानाच मुलं जास्त आपली मदर टंग शिकतात किंवा ॲब्झॉर्ब करतात. नेमकं त्याच टायमिंगमध्ये त्याला हिंदी लँग्वेज जास्त ऐकायला भेटली किंवा त्याचे जे फ्रेंड्स तिथं झाले होते ते पण हिंदी बोलायचे. त्यामुळं मग त्याचं लहानपणापासून हिंदीच त्याला चांगलं यायला लागलं. आणि गावाला आम्ही कसं वर्षातून एकदा जातो, नाहीतर दोनदा जातो, आणि ते सुद्धा दहा पंधरा दिवसासाठी जातो. आणि तेवढ्या दिवसात आम्ही गेल्या खूप दिवसातून गेल्यामुळं पहिला दिवस चांगला जातो, दुसऱ्या दिवशी आजारी पडतो, पुन्हा तीन चार दिवस आजारीच असतो आणि येईपर्यंत थोडंसं बरं वाटायला लागतं तोपर्यंत माघारी येतो. असंच प्रत्येक वेळी गावाला गेलं की सेम असंच होतं. त्यामुळे मी खरं तर टाळते गावाला जायचं. आणि गावाला बघू शकता सगळेजण उन्हाळ्यात जातात, पण इतकं भकास ऊन लागतं ना गावाला, नको नको होतं नुसतं. आपण म्हणतो गावाला जाऊन मोकळ्या हवेत राहायचं, मोकळ्या हवेत राहायचं, पण जास्त ऊन गावालाच असतं, असं माझा पर्सनल अनुभव आहे. आता ज्याचा त्याचा जसा असेल तसा असेल, त्यामुळं मी सहजासहजी जात नाही. आणि जेव्हा पण मी गावाला गेली तेव्हा रुद्राला वेगळंच काहीतरी होत असतं. कधी त्याला डोळेच येतात. मागच्या वर्षी तर मी गेली होती गावाला उन्हाळ्याच्या सुट्टीत, तेव्हा त्याला मातीमुळं का कशामुळे तर डोळे आले होते. इकडे येऊन पंधरा वीस दिवस त्याचा तो इलाज चालूच होता. रात्री झोपला की सकाळी त्याचे डोळेच उघडायचे नाही, चिटकून बसायचे. इतका रडायचा ना, खूप म्हणजे खूप रडायचा तो, कारण त्याचे डोळेच उघडायचे नाही. मम्मा मला दिसतच नाही असं म्हणायचा. थोडा लहान पण होता, इतकं काही समजायचं पण नाही त्यावेळी. तर त्यामुळे सहजासहजी मी जात नाही. कधी असलाच प्रॉब्लेम, कधी सुशीचाच प्रॉब्लेम असतो, कारण इकडे त्याला सवय झालेली असते आपल्या. इथे दुसऱ्या कुणाच्या, माझ्या मैत्रिणीच्या बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये सुद्धा तो जात नाही, इतका तो म्हणजे हे आहे. त्यामुळं गावाकडे तर विषयच नाही. गावाकडे तर माहीत आहे तुम्हाला टॉयलेट बाथरूमचा किती प्रॉब्लेम असतो. अजून एवढ्या सुखसोयी पण तिथं उपलब्ध नाही आहेत. पाणी नसतं, पाणी असलंच तर हे नाही ते नाही, असा सुरूच असतं. त्यामुळे मी त्याला नेत नाही. तो काय करतो, जातच नाही. त्याला म्हटलं ना रे तिथं माळाला जाऊन बसायचं दुसऱ्या पोरांसारखं शिला, तर तो जातच नाही. तो म्हणतो हाय असं बसतात का? इतका लहान असून त्याला इतकं कळतं. चार चार पाच पाच दिवस जातच नाही. तो सांगतच नाही की मला शी आले की सो आले की काहीच सांगत नाही. आणि मग नंतर त्याला डॉक्टरकडे न्या, ह्या त्या डॉक्टरच्या फेऱ्या सुरू होत्या त्या. त्यापेक्षा जिथं आहे ना तिथं सुखी समाधानी राहायचं, असं माझं मर पर्सनल मत आहे. त्यामुळं मी जास्त गावाकडे जायचं टाळते असं आहे. आणि अजून एक गावाकडे जाण्याचा खूप मोठा तोटा होतो, तो म्हणजे ना तिथं गेलं की नाही तो त्या दुसऱ्या पोरातनी खेळायला जातो. आता लहान आहे, खेळायला जाणारच. आणि काय करतो, ती पोरं जशी बोलतील का नाही शिव्या वगैरे म्हणा, तशा सेम शिव्या शिकायला जास्त वेळ लागणार नाही, सेम येऊ शकतात त्याला. आणि तेच टाळण्यासाठी मी जात नाही, कारण मला अजिबात शिव्या वगैरे दिलेलं पहिल्यापासून आवडत नाही. एवढं आवड एवढं म्हणजे आवडतच नाही बिलकुल पण. जो माणूस मला किंवा रुद कुणाला शिवी देतो ना त्याच्याशी मी बोलत नाही तिथून पुढे कितीतरी दिवस. माझं प पहिल्यापासून असंच आहे. माझ्या आईने जरी मला साधं कधी काही शिवी दिली तरीसुद्धा मी तिच्याशी बोलत नाही. इतकं माझं आणि शिवीचा खूप मोठा म्हणजे घाण असं हे आहे, मला बिलकुल पण आवडत नाही. आणि गावाला गेलं की रुद्र तेच शिकतो, कारण गावाकडची टप्पुरी पोरं इतकी लहान लहान असतात पण कसल्या घाण शिव्या देतात, त्यांचं ते बघून तसाच तो शिकत राहील. म्हणून मी खरं तर जात नाही, टाळते जास्त तिकडं जायचं. तर ह्या उन्हाळ्यातसुद्धा आमचं असं काही नाही आणि गेलोच तर मी तीन चार दिवसासाठी जाणार आहे, जास्त नाही. कारण गावाकडे बघू शकताय तुम्ही किती ऊन आहे, पाणी नाही. आमच्या इकडे तर दुष्काळ पडला आहे, पाणी नाही आहे. रोज जेव्हा आपण फोन करेल तेव्हा त्यांच्या पाण्यावरूनच गावाकडच्यांचे वाद सुरू असतात, त्यामुळे खरं तर नकोच वाटतंय. तर बघा बाह्या लावलेल्या आहेत, तर लांब बाही होती त्यामुळे तिची शॉर्ट करता आली नाही, तर शॉर्ट नक्कीच नसती करता आली. तर एवढी झालेली आहे, तरी साधारणतः तीन इंचची बाही आहे, खूप छान दिसेल कारण त्यांच्या जर असं सगळेच ब्लाऊज असे आहेत. तर झाल्या बाह्या लावून. तर या बाह्या लावण्याचे मी किती रुपये घेऊ मला कमेंट करून सांगा, कारण की आतापर्यंत मी असं काय बाही लावायचं वगैरे काम केलेलं नव्हतं की तीच बाही कट करून पुन्हा जॉईन करा, असं काय केलं नव्हतं. काय काय नाही हो ना. तर गावाकडे कसं असतं, तीन चार दिवसातून एकदा पाणी सुटतं आणि ते पण टाक्यातनी भरून ठेवा. आणि मग ते बिलकुल उन्हाळ्यामध्ये तर जास्त पाणी हवं, कारण दारातून शिपडायला माती जाम बसण्यासाठी, पण तसं नसतं, त्यामुळे जात नाही. तर आज मला ना एक ओढणी पिको करायची होती आणि त्या मॅक्सिनचं तेवढं काम केलं. आणि मग तो ब्लाऊज होता एक, तर त्या कस्टमरनं काय सांगितलं की त्याची लांब फुल बाही होती, ती बाही त्यांना कट करून छोटी पाहिजे होती किंवा दुसरा कपडा असेल तर त्याची लाव म्हटल्या, पण माझ्याकडे काय तशा कलरचा कपडाच नव्हता. मग मी जशी करता येईल त्यातूनच छोटी बाही लावली, तर छान बाही लागली होती, त्यांना नक्की आवडेल. अजून त्यांनी ते नेला नव्हता. तर आता झालं असं की मी आजारी असली की नाही की माझं मी कामाला हात लावत नाही. थोडंसं थंडी ह्या कालपासून रात्रीपासून काय माहीत थोडी जास्तच थंडी जाणवते आणि मग मी पाण्यात हातच घाला गेली नाही. दुपारची ही भांडी आहेत मी रात्रीपर्यंत धुतलीच नव्हती, कारण मला इतकं कणकणी आलं होतं ना, असं हातरुणातनं उठावंच वाटत नव्हतं. ताप पण आला होता आणि कणकणी आणि सर्दी तर नुसतं नाकच गळत होतं, त्यामुळे मी उठलीच नाही, डोकं पण धरलं होतं. मग दोन गोळ्या खाल्ल्या, चार तीन वाजता दाबून दोन गोळ्या खाल्ल्या आणि झोपली. डायरेक्ट सहालाच जाग आली मला आणि तोपर्यंत मला चांगलं बरं वाटायला लागलं होतं. मग म्हटलं पहिल्यांदा भांडी धुवून घ्यावीत. तर ना वायफाय घेतलेल्याचा ना मला एक लय मोठा तोटा होतोय बरं का, कारण की आधी जेव्हा पण मी आजारी असायची तेव्हा कारभारी मला चहा करून दे किंवा माझी राहिलेली भांडी धु असली कामं करायचं, पण आता करत नाही, कारण की वायफाय असल्यामुळं कंटिन्युअस त्या मोबाईलमध्ये शिरून बसतायत. आधी मला लय मदत करायची, पण आता असलं काहीच ते करत नाही आहेत.
खरं तर मला लय मोठा तोटा आहे. सांगितलं ना मी आजारी असल्यावर तर थोडीफार मदत करत जा, तर म्हणणार कशाला मग वायफाय घेऊन ठेवलंय, काय फुकाट घालवू का वायफाय? मग मी त्यांना म्हणते काय वायफाय म्हणजे काय, ते वायफाय म्हणत नाही तुम्हाला चोवीस तासच रील्स बघत बसा किंवा चोवीस तासच मोबाईल बघा, थोडंफार घरातलं गेलं तरी चालतं असं मी त्यांना म्हणत असते. पण काय माहीत आता ते वायफायचाच तोटा झाला. आता वर्षभर वायफाय चालणार आणि पुढं पण घ्यावंच लागणार, कारण की वायफाय असलं की नेटवर्कचा बिलकुल प्रॉब्लेम नसतो किंवा डेटा पण कमी पडत नाही. मोबाईल रिचार्जवरती व्हिडिओ अपलोडिंग वगैरे हे डेटा खूप कमी पडतो त्यामुळे. तर मी तर थोडीशी अर्धीने मी भांडी धुतली आणि इतकं कसं तरी होत होतं, म्हटलं चहा प्यावा मस्त. सर्दी तर नाकाची गेली होती, आटली होती, पण थोडंसं आतमधून कसं कणकणीचं राहतंच थोडंसं, त्यामुळे मग म्हटलं थोडा चहा प्यावा म्हणजे मस्त तरतरी येईल. मग चहा एका साईडला ठेवला आणि भांडी धुवून घेतली अर्धी निम्मी. तर माझी एवढी दिसतंय की ना तुम्हाला भरण्या खिडकीवर, तेवढ्याच माझ्याकडे भरण्या आहेत आणि इकडं दोन चार भरण्या आहेत आणि भांडीसुद्धा तेवढीच आहे, जास्त काही सामान नाही आहे. तर चहा पण कडला होता, म्हटलं आता मस्त जरा चहा पिऊन घ्यावा. आणि माझा चहा होईपर्यंत ते ते पण झोपलं, ते पण उठले आणि ब्रश करायला लागले. तर त्यांचं तर जगा वेगळंच आहे, कधीही ब्रश करतात, कधी आंघोळ करतात, कधीच त्यांचं वेळेवर काय नसतं, सारखं फक्त हातामध्ये मोबाईल पाहिजे बस, बाकी काही नाही. तर मस्त मी चहा ओतून घेतला, रुद्राला पण दूध आणि चहा देते संध्याकाळचं. तसं तर मी चहा करत नाही, पण जेव्हा करेल तेव्हा त्याला दूध आणि चहा देते. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा. उद्या भेटूयात पुन्हा एकदा. Bye bye.